श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढी स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातून ह्या वस्तू आहेत तर त्या चुकूनही दुसऱ्याला द्यायच्या नाहीत, तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर मकर संक्रांत ही पंधरा जानेवारीला आलेली आहे. तर या दिवशी आपण सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत आणि जर जमत असेल तर तुम्ही अंगाला देखील तिळाचा तेलाने मालिश करायची आहे. आणि मग अभंग स्नान झाल्यानंतर मग तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. तर अर्घ्य देता वेळेस तुम्हाला स्वच्छ तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं तीळ टाकायचं आहे, हळद कुंकू अक्षता आणि एखादं लाल किंवा पिवळं फूल आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. आणि मग तुम्हाला ओम भास्कराय नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचा आहे. कारण या दिवशी अर्घ्य दिल्यामुळे आपल्या घरातील सर्व सदस्यांचे आरोग्य हे चांगले राहत असते. म्हणून तुम्ही इतर वेळेस जरी नाही दिले तरी मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य हे द्यायचं आहे. कारण मकर संक्रांतीच्या दिवशी श्री हरी विष्णू व सूर्यदेव यांच्या उपासनेसाठी हा दिवस फार महत्त्वाचा मानला आहे. तर मकर संक्रांतीच्या वेळेस थंडीमध्ये खूप गारवा वाढल्यामुळे आपण या दिवशी तिळगुळ बनवत असतो आणि तो तिळगुळ इतरांना देखील देत असतो आणि असं म्हण म्हणत असतो की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, तर असं देखील म्हणण्याची पद्धत आहे. या दिवशी महिला या हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील आयोजित करत असतात, कारण आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त व्हावा यासाठी महिला एकमेकींची ओटी भरत असतात आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतात. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडण्याचं देखील महत्त्व आहे. तर या पतंग उडण्याचे शास्त्रीय कारण पाहिल्यास आपल्याला सहज लक्षात येईल की थंडीच्या या दिवसामध्ये सूर्याच्या सानिध्यात वेळ घालवण्याकरता पतंगीपेक्षा चांगले कारण होऊ शकत नाही, म्हणून या दिवशी पतंग उडवण्याची परंपरा देखील आहे. तर जानेवारी महिन्यात येणारा मकर संक्रांत हा सर्वात मोठा सण आहे. तर या महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशीला मकर संक्रांती सण साजरा केला जातो. मकर संक्रांती यावेळी चौदा जानेवारीला नसून पंधरा जानेवारीला आलेली आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, या स्थितीला मकर संक्रांती म्हटलं जातं. या दिवशी सूर्य दक्षिणायनचे उत्तरायण होते, म्हणजे या दिवसापासून दिवस मोठा होत असतो आणि रात्रही लहान होत असते. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीला सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत हा पुण्यकाळ असतो, म्हणून या काळामध्ये तीर्थस्थानाला विशेष असे महत्त्व आहे. म्हणजे गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा आणि कावेरी या नद्यांच्या काठी असलेल्या क्षेत्रावर स्नान करणाऱ्यास महापुण्य प्राप्त होते. तर हिंदू धर्मात संक्रांतीला देवता मानले आहे.
संक्रांतीने संकासूर दैत्याचा वध केला अशी कथा देखील आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रात अथवा करिदिन असे देखील म्हटले जाते. तर या दिवशी देवीने किंकासुराला ठार मारले होते. म्हणजे हा सण प्रकृतीशी ताळमेळ साधणारा उत्सव. दक्षिण भारतात हे पर पर्व थई पोंगल नावाने ओळखले जाते, तर सिंधी लोक या पर्वाला तिरमौरी म्हणतात. महाराष्ट्रात तसेच हिंदी भाषिक मध्ये मकर संक्रांत म्हणतात आणि गुजरातमध्ये हे पर्व उत्तरायण नावाने ओळखले जाते. तसेच मकर संक्रांत या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. भारतीय संस्कृतीत हा सण आपापसातील कलह विसरून प्रेमभाव वाढण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी प्रत्येक जीव तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं देखील म्हटलं जातं. हा सण तिथीवाचक नाही. सध्या मकर संक्रांतीचा दिवस हा चौदा जानेवारी नसून पंधरा जानेवारीला आलेला आहे. मित्रांनो, हिंदू धर्मात दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी देखील दान करण्याला खूप असे महत्त्व आहे. पण शास्त्रानुसार स्वयंपाकघरात अशा काही गोष्टी आहेत ज्या या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणे चुकीचे मानण्यात आले आहे. गोष्टीचे दान केल्याने आर्थिक नुकसान होऊ शकते. म्हणजे स्वयंपाकघर हे आपल्या घराचा मुख्य भाग असतो. इथे अन्नपूर्णा देवी वास्तव्य करत असते असा समज आहे. त्यामुळे तुम्हाला स्वयंपाकघरातील पवि पावित्र्य टिकून ठेवण्याचे असेल तर शास्त्रात काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या की टाळल्या पाहिजेत. शास्त्राच्या सल्ल्यानुसार स्वयंपाकघरातील कोणत्या चार वस्तू आहेत तर त्या आपण दान करायच्या नाहीत, तर ते आपण आता जाणून घेऊया. तर मोहरीचे तेल, शास्त्रानुसार मोहरीचे तेल शनिग्रहाशी संबंधित मानले जाते. यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी स्वयंपाकघरातून मोहरीचे तेल कधीही संपून द्यायचे नाही. म्हणजे थोडे जर राहिले असेल तर लगेच घेऊन यायचं आहे आणि हे तेल संपले तर शनिदेवाचा कोप वाढतो असे देखील म्हटले जाते. त्यामुळे तेल संपण्यापूर्वी नवे तेल डब्यात भरून ठेवा. याशिवाय मंगळवार आणि शनिवारी घरात मोहरीचं तेल आणू नये आणि या दोन दिवशी मोहरीचे तेल दान देखील करू नये किंवा दुसऱ्या कोणाला द्यायचं नाही असं देखील सांगितलेलं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी कधीही खाद्यतेल दान करू नये किंवा घरात आणू नये, यामुळे घरात नकारात्मकता वाढते. त्याचप्रमाणे मीठ, तर शास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी कधीही स्वयंपाकघरातून मीठ कधीही कोणाला देऊ नये आणि जर आपले मीठ संपले असेल तर ते अगोदरच आणून ठेवायचे आहे. परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला मीठ देखील आणायचं नाही आणि ते दुसऱ्याला द्यायचं देखील नाही. यामुळे अशुभ ग्रह राहूची दृष्टी तुमच्यावर पडू शकते.
तुमच्या जीवनात अनेक प्रकारच्या अडचणी समस्या ह्या येऊ शकतात, कारण शास्त्रात मिठाला राहूचा पदार्थ मानला जातो. म्हणूनच या दिवशी चुकूनही मिठाचे तुम्हाला दान करायचं नाही किंवा कोणी मागितले तरी देखील तुम्हाला मीठ हे द्यायचं नाही किंवा कोणाकडून उधार घेऊ देखील नाही. म्हणजे जर आपल्या घरात जर संपलेलं मीठ असेल तर देखील आपण दुसऱ्याकडनं घ्यायचं नाही आणि त्या दिवशी मीठ देखील आपण आणायचं नाही. अपवादात्मक परिस्थितीत मीठ दान देऊ शकता किंवा उधार देऊ शकता, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी आपण मीठ हे घरात कधीही आणायचं नाही आणि दुसऱ्याकडनं देखील घ्यायचं नाही. त्याचप्रमाणे तांदूळ, तर शास्त्रानुसार तांदूळ शुक्रग्रहाशी संबंधित मानला जातो. जर तुमच्या घरात मकर संक्रांतीच्या दिवशी तांदूळ संपले असेल तर तुमच्या घरात अशुभ प्रभाव असल्याचे दिसून येऊ शकते, ज्यामुळे पती पत्नीमध्ये भांडण सुरू होऊ शकतात, वैवाहिक जीवनात मतभेद होऊ शकतात. स्वयंपाकघरातून तांदूळ कधीही संपण्याचा प्रयत्न करून द्यायचा नाही, जर संपला तर त्वरित आणायचा आहे. परंतु या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला तांदूळ दान करायचे नाहीत. तर तांदूळ हे कधी दान करायचे आहे? जर जेव्हा तुमच्याकडे जास्त प्रमाणात तांदूळ असेल तर तेव्हा तुम्ही ते दान करू शकता. तर चौथी वस्तू म्हणजे हळद. तर औषधी गुणधर्म असलेली हळद केवळ आपल्या जेवणाला रंगच देत नाही, तर त्यामध्ये आढळणारे प्रतिजैविक तत्व आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. जर आपण शास्त्राबद्दल बोललो तर हळद देवगुरु बृहस्पतीशी संबंधित असल्याचे मानले जाते. जर मकर संक्रांतीच्या दिवशी तुमच्या घरातील हळद संपली असेल तर ते गुरु दोषाचे लक्षण मानले जाते. घरात गुरु दोष असेल तर धनहानी सुरू होऊ शकते. हळद नसल्यामुळे करिअरमधील यश अपयशात बदलू शकते. त्यामुळे हळद कधीही संपून द्यायची नाही, तर ती संपत आली असेल तर लगेच आणायची आहे. आणि हळद ही चुकूनही दुसऱ्या कोणाला द्यायची नाही. म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी हळद देखील आपल्याला दान करायची नाही किंवा कोणाला द्यायची नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण पूर्ण दिवसभर मांसाहार करायचा नाही. त्याचप्रमाणे तुम्ही घरातील इतर वरिष्ठ जी मंडळी असतील तर त्यांच्याशी वादविवाद करायचा नाही. म्हणजे सांगण्याचा हेतू एवढाच आहे की संक्रांतीच्या दिवशी वाद, कलह, कटकटी ह्या चुकूनही करायच्या नाहीत. शिवाय आपल्याला दिवसभर मांसाहार करायचा नाही. या दिवशी एखाद्या निर्दोष व्यक्तीचे चुकूनही नुकसान करू नका. झाडे आपल्याला जीवन देतात, म्हणून त्यांना तोडणे हे देखील एक मोठे पाप मानले जाते, त्यामुळे ही चूक करू नका. तसेच या दिवशी झाडे तोडणाऱ्याच्या आरोग्याला खूप त्रास होतो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही कमकुवत व्यक्तीला त्रास द्यायचा नाही, प्राण्याला मारायचा नाही, त्यामुळे तुमचे नशीब दुर्दैव बदलू शकते. या दिवशी अल्कोहोल आणि मांस, मटण इत्यादीचे सेवन करायचं नाही. त्याचप्रमाणे कोणत्याही वृद्ध किंवा स्त्रीला त्रास देण्याचा किंवा अपमान करण्याचा प्रयत्न करायचा नाही.
यामुळे आई लक्ष्मी तुमच्यावर क्रोधित होते आणि घरात अनेक प्रकारचे त्रास उद्भवू शकतात. अशा प्रकारे मकर संक्रांतीच्या दिवशी या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. तर असं केल्यामुळे माता लक्ष्मी ही देखील आपल्यावर नाराज होईल. तर पहा, मकर संक्रांतीच्या दिवशी या काही वस्तू आहेत तर ते आपल्याला दान अजिबात करायचे नाहीत आणि या दिवशी आपण मांस, मटण, अल्कोहोल याचं देखील सेवन अजिबात आपल्याला करायचं नाही. कारण शास्त्रामध्ये असं म्हटलेलं आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी ज्या गोष्टी आपण टाळल्या तर मग आपल्याला पूर्ण वर्षभर आपलं जे वर्ष आहे तर ते सुखासमाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जात असतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.